विविध घडामोडी पाहण्यासाठी Adarsh Bharat Majha news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार. कामगारांचे नेते महेंद्र शेठ घरत यांच्या सुखकर्ता निवासस्थानी गणेशाचे आगमन झाले असून अनेक राजकीय व सामाजिक विविध क्षेत्रातील मान्यवर व जनता दर्शनासाठी येत आहेत. धार्मिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रात अग्रेसर असणारे महेंद्र शेठ घरत हे महिलांच्या समानतेचा दर्जा देण्याबाबत आवाहन केले. कोकण व रायगडमध्ये मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा होत असून गणेश कृपेने रायगडमध्ये औद्योगिकरण वाढत असून रायगड हब होत असून अटल सेतूमुळे रिअल इस्टेटमध्ये वाढ झाली असून रहदारी व रोजगाराच्या दृष्टीने उलवे नोड योग्य असल्याचे सांगत खाली आलो खाली हात जाणार, चांगलेच करणार असे गणेशोत्सव भक्ती भावप्रसंगी कामगार नेते महेंद्र शेठ यांनी आपले मत व्यक्त केले. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Ulwe.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो गौरा, उर्ध्वते गुरु चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी वत्सागे सुरवर वंदना. जय देव जय.
कोकण आणि मुंबईचं आराध्य दैवत महाराष्ट्राचं नंतर आता देशभर आणि जगातील जवळजवळ 150 देशामध्ये, अगदी जॉर्डन म्हणजे छोटे छोटे जे देशात कंबोडियापासून व्हिएतनाम, त्याच्यापासून अमेरिका, रशिया, सगळ्या युरोपमधील सगळ्या राष्ट्रामध्ये आता गणपती बाप्पांचं आगमन होत असतं. गणपती एक आपल्यामध्ये वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा, त्याची प्रभा लोकांचं फार कल्याण करत असते आणि कोकणामध्ये हा सण फार मोठ्या प्रमाणावर आपल्याकडं साजरा केला जातो. निश्चितपणे अटल सेतूमुळे फरक आलेला आहे. 17 मिनिटामध्ये, 20 मिनिटामध्ये आपण मुंबईमध्ये पोहोचतो आणि आता मुंबई हे फार मोठं, रायगड हे फार मोठं हब होत आहे. औद्योगिकरणामध्ये सर्वात जास्त इन्व्हेस्टमेंट कुठं रायगडमध्ये झाली. आता कोकणामध्ये अनेक प्रोजेक्ट येतात आणि निश्चितपणे बाप्पाच्या आशीर्वादानं कोकण याच्या पुढं चालणार काय आहे? मुंबई तिकडं बाकीची सगळी डेव्हलपमेंट आता सगळीकडे आता रिस्ट्रिक्शन आलं आहे. वाढण्यासाठी फक्त आता रायगड आहे, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे.
कोकणाला चांगले दिवस येतील. नवीन 2-3 आता एअरपोर्ट झाले. आपला एअरपोर्ट यावर्षी कमेन्स सुरुवात होईल. अटल सेतू झाला. जवळजवळ अटल सेतू झाल्यानंतर या विभागात 25 ते 30% जी रिअल इस्टेटमध्ये वाढ झाली. एअरपोर्ट झाल्यानंतर 50%च्या पुढे झाली. म्हणजे पुढं ही मुंबईच आहे. जुली मुंबई बोल जी घोषणा करताना निर्णय घेतला होता 1970 साली सरकारनं, ती खऱ्या अर्थानं आता जुली मुंबई दिसायला लागली. पण फार 15 ते 20 मिनिटाचं अंतर झालं आहे. एअरपोर्ट फार मोठा असं इंटरनॅशनल एअरपोर्ट होत आहे. औद्योगिक हा पूर्वीपासून आहे. आता SEZ फार मोठा JNPTचा सुरू झाला आहे आणि म्हणून राहण्याच्या दृष्टीनं आणि रोजगाराच्या दृष्टीनं हा विभाग अतिशय चांगला आहे. जसं आपण पाहिलं, आता आपण जिथं उभा आहेत उलवे नोड आता फार ट्रेंडिंग आहे. फार पूर्वी एवढा नव्हता, पण उलवेपासून आपण पेणपर्यंत आणि अलिबागपर्यंत आता मल्टीमॉडल कॉरिडॉर सुरू होत असताना निश्चितपणे चांगले दिवस कोकणाचे ना, याच्यापुढे कोकणच सगळ्यामध्ये ट्रेंडिंग राहील असं मला वाटतं.
आपण सामाजिक राजकीय क्षेत्रात अग्रेसर आहातच, परंतु कामगार नेतृत्व अनेक कामगाराला न्याय देण्याचं काम आपण करत आहात. आज या गणेश उत्सवाच्या निमित्ताने कामगाराला, जनतेला कशा प्रकारच्या आपण
सर्व जनतेला, कामगारांना शुभेच्छा आहेत आणि सर्वांचाच सण असतो, सर्वांनीच एकमेकाला शुभेच्छा दिल्या पाहिजेत. निश्चितपणे आपण आलो, बाप्पाने जी पावर दिली ती कामगारांसाठी आहे, जनतेसाठी आहे. जनसेवा म्हणजे काय? आमदार व्हा, खासदार व्हा, मंत्री व्हा, जिल्हा परिषद मेंबर होऊन ती सेवा रिस्ट्रिक्टेड असते. कारण आमदार आहे तोपर्यंत लोक काम करतात, जिल्हा परिषद मेंबर आहे तोपर्यंत तो गावामध्ये जाऊन काम करतो, सरपंच आहे तोपर्यंत तो काम करतो. आपण अहोरात्र जी ताकद बाप्पांनी दिली त्याच्यामध्ये आपण सेवा केली पाहिजे. मी 14 नंतर इलेक्शन लढलो नाही, पण त्याच्यानंतरही आपण कुठेही आवरेतपणे ही सेवा करतो आणि म्हणून अनेक वर्षाला एक साधारण 200-300 नोकऱ्या आम्ही किमान दिल्या पाहिजे, हा आमचा टार्गेट असतो. जे गोरगरीब त्यांना मदत केली पाहिजे. वर्षाला 2 आपण ॲम्ब्युलन्स देतो. जे जे आमच्याकडे रंजले गांजले येतात त्यांना मदत करण्याची बाप्पानी शक्ती द्यावी. शेवटी मालक तो आहे, गाडी तो चालवतो, आपण गाडीच्या खालून जातो. आपली काही शेवटी आपण आलो रिकाम्या हातानं, जायचं रिकामा. जे काय चांगलं करता येईल ते करायचं, वाईट करायचं नाही. देवाने ती सद्बुद्धी द्यावी आणि जो कोण गोरगरीब ते सुखकर्तामध्ये येईल त्याला मदत करण्यासाठी बसलोय. कामगार अनेक जेवढ्या संघटना सोडून पण गेले तर आमच्याशिवाय पर्याय नाही. महेंद्र घरतच नेतृत्व करू शकतात, ते लोकांना माहिती आहे. कारण न्याय देण्यासाठी आम्ही अग्रेसर आहोत. विकासाच्या बाबतीत हा शेलघर गाव एक आपण मॉडेल विलेज, ते सगळ्याच गावांना 95 गावांना हे पैसे सँक्शन झाले आहेत, पण सगळ्या गावांमध्ये ते त्यांच्या पुढाऱ्याने ते काम केलं नाही. आपण तेच सांगतो का मैदानं मिळाली पाहिजेत, गावगाव समाज मंदिर झाले पाहिजेत, महिला मंडळांचे सभागृह उभे राहिले पाहिजेत, गावं स्वच्छ आणि सुंदर असली पाहिजेत. JNPचा पैसा जो आहे तो बाहेर जातो. JNPच्या गावांची परिस्थिती आहे जिल्हा परिषदांची अतिशय दारुण अशी अवस्था आहे. आम्ही करतो बाबा जिल्हा परिषद शाळा पण आता कॉन्क्रिटीकरण त्यांचं झालं पाहिजे, चांगल्या स्लॅबच्या शाळा झाल्या पाहिजेत, गावचे रस्ते चांगले झाले पाहिजेत, मैदानं मिळाले पाहिजे. आता मैदानं मिळत नाही युवकांना. जे रिहॅबिलिटेशन गाव झाले त्याच्यामध्ये अनेक मोठी कमिटी होती, आमदार होते, खासदार होते, स्थानिक पुढारी होते, पण आता एकाही गावाला मैदान तिथं नाही आहे. हे म्हणजे फार चुकीची गोष्ट आहे. पण डेव्हलपमेंटसाठी, विकासासाठी आपण आहोत. चांगला आपण जो पुढारी आहे त्यांनी काम गावापासून सुरुवात केली पाहिजे. मी गावापासून सुरुवात केली आणि जिल्ह्यापर्यंत गेलोय. आपली भूमिका हीच आहे का आपण पहिला स्वतः ज्या गावांना आपण ज्या गावानं पुढे आणलंय किंवा विभागानं पुढे आणलंय त्याचं काम केलं पाहिजे. आणि निश्चितपणे आपण लोकांसाठी जे पण जनसेवक आहेत, कुठल्याही पक्षाचा पदाधिकारी असेल तो सुद्धा जनसेवक आहे, त्याने आपले सर्व जे योगदान आहे, जी ताकद आहे ती लोकांच्या जनसेवेसाठी लावली पाहिजे असं मला वाटतं.
यमुना शैक्षणिक सामाजिक संस्था ही जनसेवेसाठी काम करत आहे. खूप मोठं लहानापासून गावासाठी खूप मोठं योगदान या संस्थेचं लाभतं. कशा प्रकारचं पाठबळ आपल्या पाठीमागे कुठली शक्ती आहे की जेणेकरून आपल्याला एक दानशूर व्यक्तिमत्व या नावाने ओळखलं जातं, काय सांगाल त्याला?
दानशूर बिनशूर काय नाही, ते सगळे पैसे त्याचे आहेत, पैशांचा मालक तो आहे, आपण कोण हमाल आहोत, आपण ते दिलं तर वाटणार आहोत. निश्चितपणे यमुना माझा आईवर फार, मी मातृभक्त आहे आणि महिलांना सन्मान देणं हा पूर्वीपासून, जसा मुलींना, बहिणीला, सगळ्यांना याच्यामध्ये आज सगळीकडे आमच्याकडे 1200-1500 दावे चालू होते, भाऊबीजा बंद झाल्या आहेत. रक्षाबंधनमध्ये आपण काय आदर्श घातला का बहिणीला बरोबरचा हिस्सा दिला, मुलीला बरोबरचा हिस्सा दिला, नारी सन्मान झाला. आता महिलांवर फार अत्याचार अन्याय वाढत चाललेत आणि म्हणून आपण महिला सक्षमीकरणासाठी जास्त काम करतोय. त्यामुळे शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आपण 15 मुलींना दिले, 600 कम्प्युटर दिले. कुणाला दिले का जिल्हा परिषद शाळेमध्ये तिथे कम्प्युटर येत नाही, जिथे मुलांना म्हणजे लाईट सुद्धा जिथे पोहोचले होते, आपण संगणक दिल्यानंतर लाईट तिथे पोहोचली. अनेक समाजामध्ये गोरगरीब आहेत, जेव्हा कॅन्सरनी सफरिंग आहे, ज्यांना कुणाचा बायपाससाठी मदत करायची असेल, डायलिसिस ज्यांचा चालू आहे, अशा लोकांना मदत करण्यासाठी ही संस्था काढली. गरिबांसाठी आपण 150 विद्यार्थ्यांची शाळा आहे, जवळजवळ 60-70% फी आपल्याला भरावी लागते, पण ती गरिबांसाठी जे घरकाम महिला आहेत किंवा जे ड्रायव्हर आहेत, ज्यांचा अत्यल्प उत्पन्न ज्यांचं आहे आणि ज्यांना 4-4, 5-5 किंवा 10-10 हजार फी परवडत नाही, त्याच्यासाठी आपण गव्हाणला यमुना शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या माध्यमातून शाळा काढली. तर गोरगरिबांच्या कल्याणासाठी जे पैसे देव देईल, रुपये देईल, ते 70 पैसे समाजासाठी गेले पाहिजे, हा आपला हेतू आहे. बाकी शेटबीट होण्याचं काम नाही, सगळे आलेत गरीबच जाताना आणि सगळे याचक आहेत. मग पुढार घ्या, अगदी प्राईम मिनिस्टर पासून मोठे उद्योगपती जे पण असतील ते त्याच्या दारात जाऊन भीक मागतात. तेव्हा आपली जी अवस्था माणसाची आहे ते आपण शेट बीट कोण नाही काय, सगळे जाताना रिकामेच जातात, खाली हातासे करून जातात. त्यामुळे आपण आलोच चांगलं करा. आम्ही आपला एक महेंद्र घरत एक कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ता म्हणून जे मला काही योगदान देता येईल ते आज मी दिलं पाहिजे. उद्याचा दिवस मला माहीत नाही आणि ताकद माझी झिरो आहे, ताकद त्याची आहे. तो जोपर्यंत देतोय तो सुखकर्ता मी मंदिर मानतो, या मंदिराचा मी कोण एक पुजारी आहे, सेवक आहे मी त्याचा. मी त्यानंतर तू देणार तोपर्यंत वाटणार, पण येणारा माणूस इथून परत जाऊ नये हीच माझी इच्छा असते आणि म्हणून आपण चांगल्या पद्धतीने काम करतो.